नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आजपर्यंत आपण अनेक गोष्टी पाहिल्या. त्यामध्ये कथा असतील, कविता, चारोळी. काही कविता या स्वलिखित होत्या, तर काही इतर कवींच्या किंवा कवयित्रींच्या होत्या. बऱ्याच लेखकांचे लेखही आपण पाहिले. अशीच आज माझ्या वाचनामध्ये एक ममता सिंधुताई सपकाळ यांची एक कविता आलेली आहे. खरं तर हिला कविता म्हणता येणार नाही, ती एक गझल आहे. बऱ्याचदा असं होतं की माणसाच्या वेदना या आपण प्रकट करत असतो, पण त्याच वेदना जेव्हा निसर्ग रूपात मांडल्या जातात तेव्हा त्या अतिशय अद्भुत होतात. अशीच एक ममता सिंधुताई सपकाळ यांनी लिहिलेली मला आवडलेली गझल आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया ममता सिंधुताई सपकाळ यांची गझल. उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको, उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको. तुला गिरवल्यावर कळेना मला, तुला गिरवल्यावर कळेना मला, तुझ्यावर लिहू की तुझ्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको. नवी धार सांगे बळी दे नवा, नवी धार सांगे बळी दे नवा, जुने डाग आता सूर्यावर नको, नवी धार सांगे बळी दे नवा, नवी धार सांगे बळी दे नवा, जुने डाग आता सूर्यावर नको. झुलावे असे जर कधी वाटले, झुलावे असे जर कधी वाटले, मिठी दे तुझी त्या झुल्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको. जरा गाल दे ओठ देना जरा, जरा गाल दे ओठ देना जरा, खुल्या मागण्या या खुल्यावर नको, उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको. पुन्हा बोलली कोवळी पालवी ती, पुन्हा बोलली कोवळी पालवी ती, पुन्हा घाव आता मुळावर नको, उन्हावर नको पावसावर नको, उन्हावर नको पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको.
उन्हावर नको, पावसावर नको, उन्हावर नको, पावसावर नको, कुणाचेच ओझे कुणावर नको. अशी ही ममता सिंधुताई सपकाळ यांची गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.